नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आजवरचा जीवनप्रवास शब्दबद्ध करण्यात आलेल्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे ह्या प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, डॉक्टर अरुंधती भालेराव लिखित चरित्रग्रंथाचा प्रकाशन सोहळा बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये सात ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्र ग्रंथातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनातील अनेक प्रसंग, घटना विस्ताराने मांडण्यात आल्या असून त्यांची कौटुंबिक वाटचाल, त्यांची जडणघडण, संघर्ष, कष्ट, त्यांचे राज्याच्या विकासातील योगदान ह्या साऱ्याचा लेखाजोखा या ग्रंथात मांडला आहे. ग्रंथाली प्रकाशनाच्या माध्यमातून हा चरित्र ग्रंथ प्रसिद्ध होत असून शारदा एज्युकेशन सोसायटी, कोकण मराठी साहित्य परिषद यांच्याद्वारे हा ग्रंथ प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. ह्या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. कला, क्रीडा, साहित्य, प्रशासन आदी विविध क्षेत्रातील मान्यवर, राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, आमदार, खासदार व अन्य लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत या सोहळ्याच्या निमंत्रणाकडून देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय, सामाजिक तसेच कौटुंबिक जीवनातील संघर्षशील प्रवासाचा लेखाजोखा मांडणाऱ्या या चरित्रग्रंथाचे लेखन सुप्रसिद्ध साहित्यिक व नाटककार प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी केले आहे. एकनाथ शिंदे यांचे कुटु कुटुंबीय, नातेवाईक, सहकारी, समकालीन मंडळी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखतींच्या आधारे हा चरित्रग्रंथ शब्दबद्ध केला आहे. त्यासाठी डॉक्टर अरुंधती भालेराव, राजा राजन बणे, सानवी ओक यांनी मोलाचे सहकार्य केल्याचे चरित्रलेखक प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कुटुंबीय सात दशकापूर्वी साताऱ्याहून मुंबईत आले. तिथून ते ठाणे इथे स्थायिक झाले. हा सारा त्यांचा प्रवास अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत झाला. मात्र कष्टाच्या, निष्ठेच्या आणि सचोटीच्या बळावर एकनाथ शिंदे यांनी सामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशी विलक्षण झेप घेतली. या त्यांच्या वाटचालीतील विविध प्रसंग, घटना, घडामोडी यांच्या आधारे त्यांच्या व्यक्तिमत्वाची आणि नेतृत्वाची घडण कशी झाली हे महाराष्ट्रीय जनापुढे मांडण्याचा प्रांजळ हेतूने योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे चरित्र शब्दबद्ध केल्याचे चरित्रलेखक प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील अधिकृत चरित्रग्रंथ असणाऱ्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे ह्या पुस्तकाचा हा प्रकाशन सोहळा ऐतिहासिक असून विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत तो संपन्न होणार आहे. या प्रकाशन सोहळ्यासाठी आयोजन समितीने चोख नियोजन केले असून सुजाण ठाणेकरांच्या सहभागाने हा समारंभ यशस्वी होईल असा विश्वास आयोजन समितीकडून व्यक्त करण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. अधिक माहितीसाठी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ सत्तर एकवीस एकतीस पस्तीस पंच्याहत्तर, प्राध्यापक मंदा टिळू त्र्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य एकोणसत्तर ह्यांच्याशी संपर्क साधावा.
येत्या सात तारखेला सायंकाळी पाच वाजता गडकरी रंगायतन ठाणे या ठिकाणी माननीय राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते होते. देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा या त्या कार्यक्रमाला येत आहेत आणि आजच्या कार्यक्रमाकरता, आजच्या या पत्रकार परिषदेकरता उपस्थित आमदार प्रतापजी सरनाईक, रवींद्र फाटक, उदयजी निरगुडकर, विलास तुसे आणि ग्रंथालीचे सुरेश हिंगलासपूरकर. मी ग्रंथालीचं खास करून आभारी मानेल की आपण या पुस्तकाचं प्रकाशन करत आहात. आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला पत्रकारांनी उपस्थित राहायचं आहे. या ग्रंथामध्ये सर्व दिघे साहेबां शिंदे साहेबांच्या संपर्कातील आलेल्या व्यक्तींच्या मुलाखतीतून त्यांचा चरित्र उघडण्याचा, लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कष्ट करून आज ज्या मुख्यमंत्री पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत, त्यांचा आयुष्याचा जीवन.
सोसायटी, ग्रंथाली आणि कोकण मराठी साहित्य परिषद यांचा सक्रिय सहभाग आहे आणि तो पूर्णत्वास नेऊन धन्यवाद.
प्रवास देखील माहीत आहे. म्हणजे दोन हजार सालापर्यंतचे एकनाथ शिंदे आणि दोन हजार सालानंतरचे एकनाथ शिंदे अशी दोन रूपं आपल्याला या पुस्तकामध्ये नक्कीच बघायला मिळतील. एक सर्वसामान्य बाळासाहेबांच्या विचाराने भारलेला, एक सर्वसामान्य आदरणीय दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सर्वसामान्य मुलगा जो किसननगरमध्ये जन्माला येतो, मुळात त्या सगळ्याचा प्रवास या पुस्तकामध्ये बांधायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि एकूणच त्यांनी आयुष्यात जे जे काही संघर्ष केलेले आहेत, मग त्यांच्या शालेय जीवनामधले संघर्ष असतील, नोकरीसाठी म्हणून केलेले संघर्ष असतील, घरामधले पोट भरण्यासाठी म्हणून एक जबाबदार एक मोठा मुलगा म्हणून त्यांचे असणारे संघर्ष असतील, आणि हे करत करत आदरणीय दिघे साहेबांकडे आकर्षित झालेलं व्यक्तिमत्व. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की त्यांना कधीही राजकारणामध्ये इंटरेस्ट नव्हता.
म्हणजे ज्यावेळी आदरणीय दिघे साहेब गेल्यानंतर या ठाण्याची जबाबदारी कोणी घ्यावी हा प्रश्न ज्यावेळी आला त्यावेळी त्यांनी स्वतः असं वैयक्तिक माझ्याकडे कबूल केलेलं होतं की ढवळ सर, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला दिघे साहेबांचं काम पूर्ण घेऊन जायचं आहे, मला जिल्हाध्यक्षामध्ये इंटरेस्ट आहे. असा हा एक व्यक्तिमत्व त्या पुस्तकामध्ये आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं तुम्ही जो मला प्रश्न विचारला की या, या दिवशी तुम्हाला प्रकाशित करावं असं का वाटलं, मुळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होण्याआधीचा माझा पुस्तकाचा प्रवास आहे. एकूण एक सर्वसामान्य शिवसैनिक ज्याला राजकीय कुठलाही वारसा नाही, घरामध्ये कोणी आमदार नाही, नगरसेवक नाही, वडील सर्वसामान्य काम करणारा मुलगा, पण सर्वसामान्य माणसांचे प्रश्न हाताळण्यासाठी म्हणून बाळासाहेबांनी जो नंतर निर्णय घेतला की समाजकारण करत असताना त्याला राजकारणाची जोड जर असेल तर समाजकारण करणं फार सोपं जाऊ शकतं, या विचारधारेमधना असणारे हे एकनाथ शिंदे आहेत. आणि म्हणून ही योग्य वेळ आहे. महाराष्ट्रातला आज प्रत्येकाला एकनाथ शिंदेच्या जवळ जावं असं वाटतं, त्यांच्याशी बोलावं असं वाटतं, त्याने आपल्याला स्पर्श करावा असा वाटतो, त्याने आपल्या खांद्यावर हात ठेवावा असं वाटतं. अशी अनेक महाराष्ट्रातील सर्वसामान्य मंडळी आहेत. या सर्वसामान्य मंडळींना एकनाथ शिंदे माहीत नाहीयेत, त्यांचा जीवन प्रवास माहीत नाहीये. तो जीवन प्रवास या पुस्तकाच्या रूपाने का होईना पण लोकांपर्यंत जाईल आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब काय आहेत, मुख्यमंत्री काय आहेत हे लक्षामध्ये येऊ शकेल.